नमस्कार. महाराष्ट्र राज्यातील तमाम होमगार्ड बांधव, बंधू आणि भगिनींना बसव प्रतिष्ठानचा पुन्हा एकदा नमस्कार. मला वाटतं आपण जागृत असाल. बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून सन 2019 पासून महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड समस्या सोडवण्याबाबत शासन दरबारी पाठपुरावा चालू आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात अनेक मागण्या आपण मान्य करून घेतलेल्या आहेत आणि त्या सरकारचं म्हणजे त्या सरकारमधील गृहमंत्री दिलीप वळसे पाटील साहेब असतील किंवा गृहराज्यमंत्री सतीश पाटील साहेब असतील, त्या व्यक्तींनी कामं केलेली आहेत, त्यांचं आभार मानावं तेवढं कमी आहे. त्यानंतर महायुती सरकार काळात आम्ही शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करूनही अद्याप कसल्याही प्रकारची दखल घेतली जात नाही किंवा काही कामचुकार प्रशासकीय अधिकाऱ्यामुळे महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड समस्या वाढत चाललेली आहेत आणि त्याबाबत आम्ही सरकारला कळवूनही अद्याप सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही एक चळवळ, एक मोहीम उभी करत आहोत आणि ती मोहीम म्हणजे चले जाव सरकार. जर सरकार जनसामान्याचे कामच करत नसेल तर त्या सरकारला चले जाव मोहीम चालू केल्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. कारण सरकारला वारंवार ज्यावेळेस महायुती सरकार, शिंदे सरकार आलं, शिंदे सरकारपासून आता भाजप सरकार आलं, तर या सरकारांना आम्ही वेळोवेळी कळवलेलं आहे महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड समस्या सोडवा आणि त्यांना न्याय द्या, परंतु अद्याप कसलेही पाऊल सरकार उचलत नाही. त्यामुळे आता घरी बसून चालणार नाही, आता आपल्याला पेटून उठावं लागेल. आपल्याला जर न्याय हवं असेल, आपल्याला जर आपले हक्क हवं असेल तर आपल्याला आंदोलनाच्या मैदानात उतरावं लागेल आणि आम्ही बसव प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुन्हा एकदा चले जाव सरकार या मोहिमेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील होमगार्ड समस्या सोडवण्यासाठी पुन्हा एकदा आम्ही मैदानात उतरत आहोत. धन्यवाद.